हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे त्या बंद खोलीचं गुपित. आमचं घर शहराच्या शांत भागात होतं. जुनं पण व्यवस्थित राखलेलं. आई, बाबा, आजोबा आणि मी एवढंच आमचं छोटंसं कुटुंब. पण या घरात एक खोली होती जी कायम बंद असायची. ती खोली अंगणाच्या शेवटी होती. लोखंडी कुलूप, धुळीनं भरलेला दरवाजा आणि खिडकीतून दिसणारे पडदे, हे सगळं पाहून लहानपणी मला फार उत्सुकता वाटायची. मी अनेकदा आईला विचारायचो, ती आई, ती खोली का बंद ठेवले? ती नेहमीच उत्तर द्यायची, तिथे काही जुन्या वस्तू आहेत, धूळ आहे, काही कामाचं नाही. पण तिच्या चेहऱ्यावरचा काहीतरी वेगळंच सांगायचं. ती प्रत्येक वेळी हा विषय टाळायची. एकदा उन्हाळ्याच्या सुट्टीत मी अभ्यास करत बसलो होतो. रात्री जवळजवळ अकरा वाजले होते. घरात सगळे झोपले होते. मी पाणी प्यायला स्वयंपाकघरात गेलो आणि तिथून जाताना त्या बंद खोलीच्या दाराकडे नजर गेली. त्या खोलीतून हलकासा आवाज येत होता, जणू काहीतरी पडल्यासारखा. मी दाराजवळ गेलो, कान लेव लावून ऐकलं आणि खरंच, आतून कुठल्यातरी लहान मुलासारखा हसण्याचा मंद आवाज आला. माझं अंग थरथरलं. मी धावत माझ्या खोलीत गेलो. दुसऱ्या दिवशी आईला सांगितलं, पण ती हसली आणि म्हणाली, रात्री कल्पना केली असशील. पण माझ्या मनात प्रश्न वाढत गेलं. आजोबा शांत स्वभावाचे होते, पण जेव्हा कुणी त्या खोलीबद्दल बोलायचं तेव्हा ते गप्पच राहायचे. एके दिवशी मी त्यांना विचारलं, आजोबा, ती खोली इतकी वर्ष बंद का आहे? ते काही क्षण माझ्याकडे पाहत राहिले. त्यांच्या डोळ्यात काहीतरी ओल दिसली. ते म्हणाले, कधी कधी काही दरवाजे बंद ठेवलेलेच बरे असतात. काही आठवणी उघडल्या की मन पुन्हा तुटतं. मी काहीच बोललो नाही. पण आता खात्री झाली की त्या खोलीचं काहीतरी गुपित आहे. एका रविवारी आई बाबा बाहेर गेले होते. मी अभ्यास करताना ड्रॉवर साफ करत होतो. तेव्हा एका जुन्या अल्बममध्ये एक फोटो सापडला. आई, बाबा आणि एक लहान बाळ. बाळ दोन तीन महिन्यांचं असावं. त्याच्या गालावर आईचा हात ठेवलेला होता आणि दोघंही हसत होते. मी विचारात पडलो, माझा जन्म झाल्यावरचा फोटो असा नाही. मग हे कोण? खाली लिहिलं होतं, आपला पहिला आनंद, आर्यन. आर्यन? मला तर माहीतच नव्हतं की आमच्या घरी अशा नावाचं कुणी होता. आई परतली तेव्हा मी तो फोटो दाखवला. तिच्या हातातून फोटो थरथरत खाली पडला.
ती खुर्चीत बसली आणि काही क्षण शांत राहिली. मी विचारलं, "आई, आर्यन कोण होता?" तिच्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागले. "तो आमचा पहिला मुलगा होता," ती म्हणाली हळू आवाजात. "पण तो..." ती पुढचं बोलली नाही. बाबांनी तिला शांत केलं आणि मला फक्त एवढंच सांगितलं, "तो हरवला होता. काही दिवसांनी आम्ही तुला जन्म दिला." त्यांच्या चेहऱ्यावर वेदनेचं सावट होतं. त्या रात्री मला झोपच लागली नाही. त्या हरवलेल्या भावाचा चेहरा डोळ्यांसमोर फिरत राहिला. काही दिवसांनी पावसाळा सुरू झाला. एके सकाळी वीज गेली होती. घरात अंधार होता. मी मेणबत्ती घेऊन जाताना त्या बंद खोलीजवळून गेलो आणि लक्षात आलं, कुलूप उघडं आहे. मी थांबलो. दार अर्धवट उघडं होतं. आत धुळीचा वास, थोडं जुनं वातावरण आणि कोपऱ्यात एक लहान झुला. त्या झुल्यावर एक जुनी पांढरी बाळाची चादर होती. भिंतीवर अजूनही निळ्या रंगात लिहिलं होतं, आर्यनचं घर. माझ्या अंगावर काटा आला. मी आत गेलो. तिथे कपाट होतं. त्यात बाळाचे कपडे, एक दुधाची बाटली आणि फोटो अल्बम. त्यात शेवटचा फोटो. बाळ रुग्णालयात, डॉक्टरांच्या हातात आणि खाली लिहिलं होतं, वीस तेवीस जुलै दोन हजार दोन, शेवटचा दिवस. मी अल्बम घेऊन आईकडे गेलो. ती रडू लागली. त्या दिवशी आर्यन तापानं त्रस्त होता. आम्ही हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. दुसऱ्या दिवशी नर्स म्हणाली, तो झोपलेला आहे. पण जेव्हा मी उठले तेव्हा बाळ तिथे नव्हतं. हॉस्पिटलने सांगितलं, चुकून कोणीतरी घेऊन गेलं असावं. पोलिसात तक्रार केली, शोध घेतला, पण तो कधीच सापडला नाही. त्या दिवसानंतर आम्ही ती खोली बंद केली. तिचा आवाज गदगदला. मी निःशब्द झालो. आईच्या चेहऱ्यावर किती वर्षांचं दुःख दडलं होतं हे मला आता समजलं. काही आठवड्यांनी बाबांना पोस्टाने एक लिफाफा आला. त्यात एक फोटो आणि एक चिठ्ठी होती. "तुमचा आर्यन आता मोठा झाला आहे. तो ठीक आहे. पण काही सत्य कधीच उघड करू नका." फोटोमध्ये एक तरुण मुलगा होता, माझ्याच वयाचा. चेहऱ्यावर माझ्यासारखाच भाव. आईने फोटो हातात घेतला आणि रडली. बाबा काही बोलले नाहीत. त्यांनी फक्त तो फोटो त्या बंद खोलीत ठेवला आणि पुन्हा दार बंद केलं. पण त्या दिवसानंतर त्यांच्या नजरेत एक वेगळं शांत दुःख कायम राहिलं.
वर्षांनी मी शहराबाहेर नोकरीला गेलो. एकदा ऑफिसमध्ये एका एनजीओचं पत्र आलं. त्यात मूल हरवलेल्या पालकांशी संपर्क साधत असतात. त्यांच्या वेबसाईटवर मी एक फोटो पाहिला. माझ्यासारखाच चेहरा. नाव आर्यन शेख. मी त्यांना मेल केला. काही दिवसांनी त्या मुलाचा प्रतिसाद आला. मलाही नेहमी वाटायचं, माझं कुठेतरी दुसरं घर आहे. डीएनए चाचणी झाली. निकाल आला, आम्ही दोघं खरे भाऊ होतो. आर्यनच्या अपहरणानंतर एका जोडप्याने दत्तक घेतलं होतं. त्यांना त्याचं खरं सत्य माहीत नव्हतं. जेव्हा सगळं उघड झालं, तेव्हा दोन्ही कुटुंबं भेटली. आईने त्याला मिठीत घेतलं आणि अनेक वर्षांचं रिकामेपण अश्रूंमध्ये विरघळलं. त्या दिवशी शेवटी ती खोली पुन्हा उघडली. आता ती बंद नव्हती. आत आर्यनचा झुला, त्याचे कपडे आणि त्या दोघांचे फोटो होते. आई म्हणाली, आता ही खोली आठवणींची नाही, पुनर्भेटीची आहे. त्या क्षणी घरात एक शांतता, एक शांत प्रकाश पसरला. जणू त्या खोलीचं दार उघडून वर्षानुवर्षं बंद असलेलं प्रेम परत आलं होतं. कधी कधी काही दरवाजे भीतीनं बंद ठेवले जातात, पण जेव्हा प्रेमाने ते उघडतात, सत्य वेदनादायक असलं तरी मन मोकळं होतं. त्या घरातल्या बंद खोलीसारखं प्रत्येकाचं आयुष्य असतं, जिथे आठवणी, हरवलेली माणसं आणि अनकथित कथा दडलेल्या असतात.
आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.